तर गोरेगावच्या गोगटेवाडीमध्ये लोकांना जीव गहाण ठेवून रस्त्यावर चालावं लागतंय. रुग्णालय, शाळा आणि वर्दळीच्या रस्त्यावर खड्ड्यांचं जाळं आणि पालिकेच्या निष्क्रिय अधिकाऱ्यांचं झोपेचं सोंग. अपघात झाले तर त्याला जबाबदार कोण? गोरेगाव पूर्व गोगटेवाडी डॉक्टर गिरीश परमानंद चौकाजवळील रस्त्याची अवस्था आज अक्षरशः धोकादायक बनली आहे. बाजूला सुनीता मॅटर्निटी होम, शिल्पा चिल्ड्रन हॉस्पिटल आणि समोर सन्मित्र मंडळ विद्या मंदिर सारख्या महत्त्वाच्या संस्था असून सुद्धा या ठिकाणी रस्त्याची दुरावस्था प्रशासनाच्या बेपर्वाईचं जिवंत उदाहरण ठरली आहे. सततच्या वाहतुकीचा दबाव, रस्त्यावरील तीव्र वळण आणि रात्रीच्या अंधारात पथदिव्यांचा अभाव यामुळे अपघातांची संख्या अधिकच वाढली आहे. स्थानिक नागरिकांनी पी दक्षिण विभागाच्या परिरक्षण खात्यातील सहाय्यक अभियंता तथा जनमाहिती अधिकारी निषाद कुलकर्णी यांच्याकडे तोंडी तक्रार करत या समस्येकडे लक्ष वेधलं. मात्र परत परत तक्रारी करूनही कोणतीच ठोस कारवाई न होणं ही बाब संतापजनक ठरते आहे. नागरिक स्पष्ट म्हणतायत, आमच्या मुलांचं आणि रुग्णांचं जीवित धोक्यात आलंय. आता अपघात झाला तर जबाबदार कोण? निष्क्रिय अधिकारी की झोपलेली पालिका? मुळात महानगरपालिकेच्या परिपत्रकानुसार तक्रारीनंतर ए प्रायोरिटीमध्ये समस्यांवर चोवीस तासात कारवाई व्हायला हवी. बी प्रायोरिटीमध्ये तीन ते सात दिवसात दुरुस्ती झाली पाहिजे. सी प्रायोरिटीमध्ये पंधरा दिवसात कामाला सुरुवात करायला हवी. तर सदर रस्ता हा ए प्रायोरिटीमध्ये मोडतो, कारण तो रुग्णवाहिका, शाळा आणि हॉस्पिटलजवळ आहे. त्यामुळे तक्रार झाल्यानंतर चोवीस ते अठ्ठेचाळीस तासात दुरुस्ती होणं अनिवार्य होतं. परंतु येथे गेले अनेक महिने नागरिक तक्रार करतात, पण काम सुरू झालं नाही. हे नियमांचं उल्लंघन आणि जनतेचा अपमान ठरतोय. नागरिकांनी स्पष्ट शब्दात सांगितलंय, जर लवकरात लवकर असा रस्ता दुरुस्त झाला नाही तर आम्ही रस्त्यावर उतरू. हा आमचा रस्त्यावरचा संघर्ष असेल आणि यावेळी आम्ही थांबणार नाही.